नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, नगर परिषद पदभरती संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सेवा प्रवेश नियम प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. जी काही पदे नगर परिषद अंतर्गत भरण्यात येतात त्या पदांकरिता शैक्षणिक अर्हता काय असेल, त्या शैक्षणिक अर्हतेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण हे सेवा प्रवेश नियम असणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विद्यार्थी मित्रांनो पहा, 20 मार्च 2025 रोजी म्हणजे जी काही ही अपडेट आहे 20 मार्च 2025 रोजीची असणार आहे. यामध्ये सेवा प्रवेश नियम देखील प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. या सेवा प्रवेश नियमाच्या अधीन राहून तुमची ही पदभरती, सरळ सेवा पदभरती ही नगर परिषद प्रशासनामार्फत केली जाते. गेल्या पदभरतीमध्ये तुम्ही पाहिलेलीच आहे की कोणते कोणते पदे भरण्यात आलेले आहेत. तर पहा, त्या अनुषंगाने आपल्याला पाहायचं आहे महत्त्वाच्या अटी आणि शर्ती देखील या ठिकाणी असणार आहे. ओके, सो महत्त्वाचे आपण सुरुवातीला पाहूयात कोणते कोणते पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहे ते. ओके, तर पहा, सर्वात PDF थोडीशी मोठी आहे, परंतु पहा आपल्याला महत्त्वाची माहिती पाहायची आहे. यामध्ये वरिष्ठ लिपिक गट क हे पद आहे. पदोन्नती 100% या ठिकाणी नेमणुकीची पद्धत असणार आहे. सरळ सेवा पदभरती अंतर्गत नगरपरिषदा, नगरपंचायत आस्थापनेवरील महाराष्ट्र राज्यातील संवर्ग पदांव्यतिरिक्त गट क सरळसेवा पदभरतीची ही जाहिरात विद्यार्थ्यांनो तुम्हाला काही दिवसामध्ये, येत्या 15 दिवसामध्ये पाहावयास भेटणार आहे. नेमणुकीकरिता अर्हता आणि नेमणुकीबाबतची पद्धत पहा. वरिष्ठ लिपिक गट क हे पद आहे, त्यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. हे आदेश निर्गमित झाल्याच्या दिनांकास लिपिक टंकलेखन रोखपाल या पदावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना सदरची अट ही लागू राहणार नाही. मात्र उच्च माध्यमिक शाळांमध्ये HSC उत्तीर्ण होणे हे आवश्यक राहणार आहे. ओके, त्यासाठी पहा दुसरी महत्त्वाची अट काय आहे, राज्य शासनाची मराठी 30 टायपिंगची काही परीक्षा आहे ते तुम्ही उत्तीर्ण असायला हवं. 30-40 तुमच्याकडे असणं, लिपिक टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण असणे तुम्ही आवश्यक असणार आहे. नंतर शासनाच्या प्रचलित धोरणानुसार लिपिक टंकलेखन रोखपाल या पदावरील किमान 3 वर्षाचा अनुभव असणे या ठिकाणी आवश्यक असणार आहे. गेल्या भरतीमध्ये हे अनुभव नव्हतं विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ॲडिशनल तुम्हाला 3 वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. ओके, विभागीय परीक्षा उत्तीर्ण होणे हे आवश्यक असणार आहे. लिपिक टंकलेखक या पदाकरिता, वरिष्ठ लिपिक या पदाकरिता गट क हे पद आहे. नंतर लिपिक टंकलेखक रोखपाल गट क हे देखील पद आहे. सरळ सेवा 50% या ठिकाणी भरली जाते. त्यानुसार शैक्षणिक अर्हता पहा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी या ठिकाणी चालेल. राज्य शासनाची मराठीची 30 तसेच इंग्रजीची 40 वेगाची टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण होणे हे आवश्यक आहे. नंतर महाराष्ट्र राज्य उच्च तंत्र शिक्षण मंडळ मुंबई यांच्याकडील जे काही MSCIT certificate असणार आहे, MSCIT course तुमचं झालेलं असायला हवं. तसेच मराठी भाषेचे पुरेसे ज्ञान आवश्यक असणार आहे टंकलेखक रोखपाल लिपिक या पदाकरिता. ओके, सो हे देखील पद आहे विद्यार्थी मित्रांनो. पदोन्नती 50% या ठिकाणी राहील. नगरपरिषद, नगरपंचायत आस्थापनेमधील चतुर्थ श्रेणीमध्ये किमान 3 वर्षाचा देखील या ठिकाणी अनुभव असणे आवश्यक असणार आहे. ओके, सो कोणत्याही शाखेची पदवीधर उमेदवार या ठिकाणी या पदाकरिता अर्ज दाखल करू शकतात. नंतर लघु टंकलेखक हे पद आहे. यामध्ये 100% पदोन्नती असेल सरळसेवा पदभरती अंतर्गत. त्यासाठी देखील एज्युकेशन क्रायटेरिया पहा. मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, नंतर मराठी व इंग्रजी लघु टंकलेखाचा 80 शब्द प्रति मिनिटे वेगाची परीक्षा उत्तीर्ण असायला हवं आणि मराठीसाठी 30 शब्द प्रति मिनिटे, इंग्रजीसाठी 40 शब्द प्रति मिनिटे वेगाची टंकलेखनाची अर्हता या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. तसेच MSCIT समकक्ष असलेली एक शासनमान्य परीक्षा उत्तीर्ण झाल्याबाबतचं प्रमाणपत्र, MSCIT किंवा CCC तुमचं या ठिकाणी झालेलं असायला हवं आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक असणार आहे. नंतर जे काही पद भरण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो, वाहन चालक गट क तांत्रिक सेवा 100% या ठिकाणी पदोन्नती असेल सरळसेवा पदभरती अंतर्गत. वाहन चालक या पदासाठी पहा काय शैक्षणिक अर्हता असेल. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र अर्थात SSC 10वी उत्तीर्ण उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. त्यासाठी तुमच्याकडे हलके वाहन चालवण्याबाबतचा परवाना अर्थात ड्रायव्हिंग लायसन्स तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. नंतर वाहन चालवण्याच्या 3 वर्षाचा अनुभव देखील या ठिकाणी मागविण्यात आलेला आहे. नंतर मोटार वाहन दुरुस्तीचे, देखभालीचे कामासंबंधीचे प्रशिक्षणाचे शासनमान्य शैक्षणिक संस्थेचे प्रमाणपत्र धारण करणाऱ्यास प्रथम प्राधान्य या ठिकाणी दिलं जाईल. नंतर मराठी भाषेचे ज्ञान हे आवश्यक असणार आहे. ओके, वाहनचालक या पदाकरिता पहा ह्या महत्त्वाच्या अटी आणि शर्ती आहेत. नंतर उद्यान पर्यवेक्षक हे पद आहे. 100% सरळसेवा पदभरती अंतर्गत गट क स्वरूपाचं हे पद आहे. त्यासाठी पहा एज्युकेशन क्रायटेरिया काय आहे. मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची BSc horticulture, agriculture किंवा फॉरेस्ट्री पदवी किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पती शास्त्रीतील पदवी परीक्षा उत्तीर्ण असलेला उमेदवार उद्यान पर्यवेक्षक या पदाकरिता अर्ज दाखल करू शकतो. नंतरची महत्त्वाची अट काय आहे? शासकीय, निमशासकीय किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेकडील समकक्ष पदावरील किमान 3 वर्षाचा अनुभव धारण करणाऱ्या उमेदवारांना हे या ठिकाणी प्रथम प्राधान्य जे आहे ते दिलं जाणार आहे. नंतर जे जे काही पद आहे ग्रंथपाल गट क या ठिकाणी पहा ग्रंथपालसाठी शैक्षणिक अर्हता काय असेल. नगर परिषदेच्या आस्थापनेवरील सहाय्यक ग्रंथपाल या पदावर किमान 3 वर्षाची नियमित सेवा पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी सेवा ज्येष्ठता व गुणवत्तेच्या आधारे पदोन्नती नियुक्ती करता येईल. मान्यताप्राप्त विद्यापीठाची ग्रंथालयशास्त्राची बी लायब्ररी ही पदवी तुम्हाला या ठिकाणी तुमच्याकडे असणे हे आवश्यक असणार आहे ग्रंथपाल या पदाकरिता. नंतर सहाय्यक ग्रंथपाल या पदासाठी पहा मान्यताप्राप्त विद्यापीठाची ग्रंथालय शास्त्राची बी लॅब पदवी तुमच्याकडे किंवा पदव्युत्तर पदवी एम लॅब असणे हे आवश्यक असणार आहे. प्रथम प्राधान्य तुम्हाला त्या ठिकाणी दिलं जाईल. नंतर जे पद आहे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पहा, गाळणी चालक, प्रयोगशाळा सहाय्यक, तांत्रिक सेवा गट क हे पद आहे. त्यासाठी शैक्षणिक अर्हता प्रयोगशाळा सहाय्यक या पदाकरिता मान्यताप्राप्त संस्थेचे DMLT पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. शासनमान्य विद्यापीठाच्या विज्ञान शाखेचा रसायनशास्त्र विषयातील पदवीधर असणे या ठिकाणी आवश्यक आहे. नंतर मराठी भाषेचे पुरेसे ज्ञान, तसेच MSIT किंवा CCC वगैरे कोर्स तुमचं परिपूर्ण या ठिकाणी पूर्णतः कंप्लीट असायला हवं, तर तुम्ही या पदाकरिता आवेदन करू शकता. नंतर जोडारी वीज किंवा वीज तंत्री हे पद आहे. सरळ सेवा पदभरती अंतर्गत असते विद्यार्थी मित्रांनो. ज्या उमेदवारांकरिता ज्यांचं ITI complete झालेलं आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. त्यासाठी शैक्षणिक अर्हता पहा, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची शालांत प्रमाणपत्र परीक्षा अर्थात SSC उत्तीर्ण उमेदवार असायला हवा, ज्यांची 10वी झालेली आहे असे उमेदवार. नंतर शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेची वीज तंत्री किंवा नळ कारागीर हे जे काही ट्रेड आहे, इलेक्ट्रिशियन किंवा नळ कारागीर हे ट्रेड ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेलं आहे आणि त्यांना किमान 3 वर्षाचा अनुभव आहे असे उमेदवार या ठिकाणी जोडारी किंवा वीज तंत्री या पदाकरिता अर्ज दाखल करू शकतात. नंतर पंप ऑपरेटर हे देखील पद आहे. पंप ऑपरेटर या पदाकरिता देखील SSC pass उत्तीर्ण उमेदवार असायला हवं आणि शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये म्हणजेच ITIमध्ये पंप ऑपरेटर या ट्रेड कंप्लीट केलेला उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतो. अनुभव असल्यास त्यांना प्रथम प्राधान्य या ठिकाणी दिलं जाईल. नंतर तारतंत्री वायरमन हे देखील पद आहे विद्यार्थी मित्रांनो, ITI बेसवरती असणार आहे. SSC उत्तीर्ण प्लस वायरमन हे ट्रेड कंप्लीट असायला हवं. या विषयाचा पूर्ण अभ्यास केल्याचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. अनुभव असल्यास प्रथम प्राधान्य या ठिकाणी वायरमन तारतंत्री या पदासाठी दिलं जाईल. नंतर अनुरेखक हे पद आहे. 100% सरळसेवा पदभरती अंतर्गत हे पद आहे, गट क सरळसेवा पदभरती. तर पहा, त्यासाठी अनुरेखक या पदाकरिता महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र अर्थात SSC अर्थात 12वी तुमची कंप्लीट असायला हवे आणि शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील अनुरेखक किंवा तत्सम कोर्स उत्तीर्ण असायला हवा. ITIमध्ये अनुरेखक हे ट्रेड ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेलं आहे तसेच त्या कामाचा संबंधित कामाचा अनुभव असल्यास त्यांना प्रथम प्राधान्य दिलं जाईल अनुरेखक या पदाकरिता. नंतर आरेखक हे देखील पद आहे. आरेखक पदासाठी देखील 12वी उत्तीर्ण उमेदवार असायला हवं आणि शासनमान्य संस्थेमधून ॲटोकॅड कोर्स पूर्ण केल्याबाबतचं प्रमाणपत्र तुमच्याकडे जर असेल तर आणि तुम्हाला या संबंधित कामाचा अनुभव असेल आणि मराठी भाषेचे ज्ञान असेल तर तुम्हाला प्रथम प्राधान्य आरेखक या पदाकरिता दिलं जाईल. ओके.
नंतर जे काही पद आहे विद्यार्थी मित्रांनो, प्रमुख अग्निशमक विमोचक हे पद आहे. लीडिंग फायरमन हे पद आहे. 100% पदोन्नती अंतर्गत हे पद आहे. सरळसेवा पदभरतीमार्फत नगर परिषदेच्या आस्थापनेवरील अग्निशमन विमोचक फायरमन या पदाकरिता 3 वर्षाची नियमित सेवा पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी सेवा ज्येष्ठता व गुणवत्तेच्या आधारे पदोन्नती त्या ठिकाणी केली जाईल. नियमित जे काही अग्निशमन विमोचक फायरमनचे प्रशिक्षण पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. त्यासाठी तुम्हाला हे सर्टिफिकेट आवश्यक आहे आणि तरच तुम्ही या पदाकरिता अर्ज दाखल करू शकता. नंतरचे जे काही पद आहे वाहन चालक कम ऑपरेटर अर्थात यंत्रचालक हे पद आहे. त्यासाठी शैक्षणिक अर्हता पहा, SSC तुम्ही उत्तीर्ण असायला हवं. तसेच तुमच्याकडे राष्ट्रीय राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन यांचा 6 महिने कालावधीचा अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण केल्याबाबतचं प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. वैध जड वाहन चालवण्याचा प्रमाणपत्र, फोर व्हीलर ड्रायव्हिंग लायसन्स तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. जड वाहन चालक अर्थात हेवी जे काही व्हेकल आहे त्या संदर्भाचं देखील आवश्यक असणार आहे. किमान 3 वर्ष अनुभव तुम्हाला या ठिकाणी ग्राह्य धरलं जाणार आहे. त्यासाठी पहा शैक्षणिक अर्हता त्याचबरोबर फिजिकल देखील या ठिकाणी असेल. त्यामध्ये पहा मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. शारीरिक पात्रतामध्ये पहा 165 सेंटीमीटर उंची महिला उमेदवारांसाठी असेल आणि 157 सेंटीमीटर उंची ही 165 ही पुरुष उमेदवारांसाठी उंची असेल आणि महिला उमेदवारांसाठी 157 सेंटीमीटर उंची या ठिकाणी ग्राह्य धरली जाते. छाती साधारणतः 81 सेंटीमीटर, फुगवून 5 सेंटीमीटर जास्त असेल. महिला उमेदवारांसाठी ही कंडिशन या ठिकाणी लागू राहणार नाही. यासाठी पहा वजन तुमचं 50 किलोग्रॅम असायला हवं, महिला उमेदवारांसाठी 46 किलोग्रॅम. दृष्टी चांगली, विना चष्म्याची 6/6 विजन तुमचं या ठिकाणी असायला हवं. तसेच नामनिर्देशनाच्या उमेदवारांचे वय हे 30 वर्षापेक्षा जास्त नसू नये असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. नंतर वैद्यकीय अधिकारी हे देखील पद आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर आरोग्य सहाय्यक हे देखील पद आहे. आरोग्य सहाय्यक या पदाकरिता तुम्ही SSC उत्तीर्ण असायला हवं. त्यासाठी तुम्ही शासनमान्य बहुउद्देशीय कर्मचारी विहित केलेल्या किमान 12 महिन्याचं प्रशिक्षण पाठ्यक्रम उत्तीर्ण स्वच्छता निरीक्षक म्हणून कंप्लीट केलेला असायला हवा आणि 2 वर्षाचं मिनिमम तुम्हाला अनुभव असेल तर तुम्ही आरोग्य सहाय्यक या पदाकरिता अर्ज दाखल करू शकता. वैद्यकीय अधिकारीसाठी तुमच्याकडे मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची म्हणजे वैद्यकीय पदवी, सॉरी कोणत्याही शाखेची नाही, मान्यताप्राप्त विद्यापीठाची वैद्यकीय पदवी MBBS तुमचं एज्युकेशन या ठिकाणी पूर्ण असायला हवं. वैद्यकीय अधिकारी या पदाकरिता मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक असेल. जनरल नर्सिंग तसेच तुम्ही महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल अधिनियम अंतर्गत नोंदणी केलेलं असायला हवं. शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये किमान कामकाज 3 वर्षाचं जर तुम्हाला अनुभव असेल तुम्हाला प्रथम प्राधान्य या ठिकाणी दिलं जाईल. ओके, नंतरचे जे काही पद आहे परिचारिका हे देखील पद आहे. विद्यार्थी मित्रांनो, परिचारिका 100% सरळ सेवा पदभरती अंतर्गत हे पद या ठिकाणी नगर परिषद नगरपंचायत अंतर्गत भरण्यात येतो. ठीक आहे, परिचारिका या पदाकरिता पहा शैक्षणिक अर्हता काय असेल, माध्यमिक शालांत प्रमाणपत्र HSC तुम्ही उत्तीर्ण असायला हवं. तसेच महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलकडे जनरल नर्सिंग मिडवायफरी पदविका अधिनियम अंतर्गत नोंदणी असायला हवी. नंतरची अट काय पहा, महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी आवश्यक असणार आहे. परिचारिका म्हणून शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी रुग्णालयातील संबंधित विषयातील कामकाजाचा किमान 3 वर्षाचा अनुभव या ठिकाणी आवश्यक असणार आहे. तसेच मराठी भाषेचे ज्ञान देखील या ठिकाणी आवश्यक असेल. तर तुम्ही या अटीच्या अधीन जर तुम्ही बसत असाल तर तुम्ही या पदाकरिता या ठिकाणी आवेदन करू शकता. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आगामी जी काही नगर परिषद नगरपंचायत अंतर्गत सरळ सेवा पदभरती संदर्भाची गट क स्वरूपाची जी काही पदे भरण्यात येणार आहेत त्या पदांकरिता सेवा प्रवेश नियम आणि अटी देखील या ठिकाणी प्रसिद्ध झालेल्या आहेत. आता येत्या काही 15 दिवसामध्ये तुम्हाला सरळ सेवा पदभरतीची जाहिरात जी आहे ते दिसायला भेटेल. ठीक आहे, जशी अपडेट येईल आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर करणार आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.